शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मधुकर तळपाडे यांनी शरद पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांचीही तळपाडे यांनी भेट घेतली असून त्यांनी आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी देखील भेट घेतली आहे. दुसरीकडे जिल्हा बँक संचालक अमित भांगरे हे देखील उमेदवारी मिळावी म्हणून बऱ्याच दिवसांपासून प्रयत्न करीत आहेत. त्यांनी शरद पवार तसेच जयंत पाटील यांच्या उपस्थितीत अकोल्यात मेळावा घेत शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्यामुळे उमेदवारी कुणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान तळपाडे यांनी पवार यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया आज दिनांकला दिली असून तळपाडे काय म्हणाले ते पाहूया. आज दिनांकचे संपादक श्रीनिवास रेणुकादास यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून अवघ्या काही दिवसांवर विधानसभेची निवडणूक होणार आहे. या पार्श्वभूमीवर अकोले तालुक्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आला आहे. काही घडामोडी ह्या पडद्यामागे सुरू असून काही घडामोडी पुढे जरी दिसत असल्या तरी मात्र पडद्यामागे बरंच काही सुरू असल्याची चर्चा सध्या अकोले तालुक्याच्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. या चर्चा सुरू असतानाच काल अचानक एक बातमी पुढे आली. शिवसेनेचे नेते मधुकरराव तळपाडे यांनी शरदचंद्रजी पवार साहेब यांची भेट घेऊन अकोले तालुक्यामध्ये राजकीय चर्चेला वेगळंच उधाण आलं आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांनी 3 विधानसभा निवडणुका यापूर्वी लढवल्या असे शिवसेनेचे उमेदवार, विद्यमान उमेदवार मधुकरराव तळपाडे आज या ठिकाणी आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत. काय घडलं नेमकं आणि काय नेमकी भूमिका त्यांची आहे या संदर्भानं, यासाठी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. मला एक सांगा सर, काल तुम्ही शरद पवारांची भेट घेतली असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे, काय सांगाल?
ॲक्च्युली मी सगळ्यात महाविकास आघाडीमध्ये जे आमचे वरिष्ठ आहेत तिन्ही पक्षांचे, त्या सर्वांना भेटून सुरुवातीच्या काळात आपले विधानसभेची जागा ही शिवसेनेला सोडावी अशा प्रकारची बाजू मी मांडली होती. दरम्यानच्या काळात जेव्हा असं निश्चित झालं की ही जागा जर त्यांचा फॉर्म्युला ठरलेला आहे की सिटिंग किंवा स्टँडिंग आमदार ज्या पक्षाचा असेल ती जागा त्या पक्षाला, या न्यायानं ही जागा राष्ट्रवादीला जाते सुटते असं कळल्यानंतर मी मग तिन्ही पक्षांच्या वरिष्ठांकडे माझी भूमिका अशी मांडली की मग महाविकास आघाडीमध्ये सर्वात प्रबळ दावेदार मी असल्यामुळे मला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून उमेदवारी करण्याची संधी मिळावी अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मी सर्व तिन्ही पक्षांच्या ज्येष्ठ जे मंडळी आहेत त्या सर्वांना भेटलो आणि मी माझी विनंती त्यांच्यापुढे सादर केली.
तुम्ही असं समजतंय की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे तुम्ही त्या ठिकाणी उमेदवारी मागताय, परंतु अकोले विधानसभा मतदारसंघातून त्या पक्षाकडे साधारणपणे असं एक नाव चर्चेत येतं, त्यामध्ये जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरे असतील, त्याचबरोबर माजी मंत्री मधुकरराव पिचड असतील, वैभवराव पिचड असतील, हे देखील त्या ठिकाणी उमेदवारी मागतायत. या सर्व पार्श्वभूमीवर तुम्ही त्या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं त्या ठिकाणी उमेदवार मागल्याची चर्चा आहे, काय सांगाल?
बरोबर आहे, आपण पाहिलं असेल तर इच्छुक बरेच आहेत आणि मी तर महाविकास आघाडीचाच घटक असल्यामुळे मीही महाविकास आघाडीकडून ज्या पक्षाला उमेदवारी जाईल त्या पक्षाकडून उमेदवारी करण्याची संधी मिळावी या प्रकारची कैफियत मी पवार साहेबांना भेटून सुद्धा मांडलेली आहे. त्याचबरोबर जयंत पाटील साहेब यांना पण भेटून तशा प्रकारची विनंती केलेली आहे. एवढे तर आमच्या शिवसैनिकांचं एक शिष्टमंडळ आम्ही पाटील साहेबांना भेटलो, त्यांना विनंती केली की एकतर आमच्या पक्षालाही जागा सोडा किंवा तसं होत नसेल तर आमचा उमेदवार तुमच्याकडे घेऊन आम्हाला आमच्या उमेदवाराला तुमच्या पक्षाकडून उमेदवारी द्यावी अशा प्रकारची विनंती आम्ही सर्वांनी केलेली आहे आणि ती बाब विचाराधीन आहे असं मी आपल्याला सांगू शकतो.
तळपाडे साहेब, मला एक सांगा की गेल्या काही दिवसांपासून अकोल्याची शिवसेनेची जी जागा आहे सातत्याने ही लढवली जाते आणि जवळपास सगळ्याच निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी शिवसेनेच्या उमेदवाराला 2 नंबरची मतं आजपर्यंत त्या ठिकाणी मिळाली आहे. शिवसेना त्या ठिकाणी प्रबळ दावेदार होता. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेची जी जागा असताना सुद्धा ती जागा बीजेपीला शिवसेनेत सोडली. आज सुद्धा या ठिकाणी शिवसेना 2 नंबरचा पक्ष म्हणून या ठिकाणी तालुक्यामध्ये काम करत असताना मात्र त्या ठिकाणी शिवसेनेला ही जागा न सुटता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाला या ठिकाणी जाते आहे. या ठिकाणी असं का होतंय असं तुम्हाला वाटतंय?
नाही, बरोबर आहे. आपण म्हणतो त्याप्रमाणे खरं आपल्या अकोले तालुका विधानसभेचा इतिहास असा राहिलेला आहे की शिवसेनेला नेहमी दोन नंबरची मतं इथं राहिलेलीच आहेत. एवढंच नव्हे तर मी देखील दोनदा विधानसभा लढलो, 2009 असेल पिचड साहेबांच्या विरोधात, तेव्हा देखील मला जवळजवळ 52,000 मतं, पिचड साहेबांना 60,000 मतं पडली होती, केवळ 8,000चा फक्त फरक होता. त्याचबरोबर दुसऱ्या विधानसभेला म्हणजे 2014ला सुद्धा मी शिवसेनेकडून उमेदवारी केली तेव्हा वैभवराव पिचडांच्या समोर त्यांना काहीतरी 67,000 मतं होती आणि मला 48,000 मतं होती. पण या दोन्ही वेळेस काय झालं की अशोकराव भांगरे उभे राहिल्यामुळे मतांची विभागणी झाली आणि दुर्दैवाने मला पराभव चाखावा लागला. पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे या ठिकाणी विधानसभेला नेहमी आपल्या शिवसेनेची 2 नंबरची मतं आहेत, त्यामुळे येत्या विधानसभेला 2024 ला सुद्धा जर महाविकास आघाडीला आपला उमेदवार जिंकून आणायचाच आहे, त्यामुळे विधानसभेला शिवसेनेच्या मतांची बेरीज करावी.
आपण विचारल्यानुसार मी आपल्याला सांगू इच्छितो की मी पोलीस खात्यामध्ये पोलीस अधीक्षक या पदावर होतो, पण 2009 साली आपल्या तालुक्यातील सर्व आदरणीय व्यक्तिमत्वांच्या आग्रहाखातर आणि या तालुक्याच्या गरजेनुसार आणि मलाही तो विषय पटला आणि जनतेच्या सेवेसाठी मी नोकरी सोडून 12 वर्ष नोकरी माझी शिल्लक असताना सुद्धा व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतली आणि अकोल्याच्या विधानसभेच्या उमेदवारीसाठी इकडे आलो. 2009 साली मला 2 नंबरची मतं होती, पिचड साहेब 1 नंबरला, मी 2 नंबरला, अशोकराव बांगरे 3 नंबरला. 2014 साली वैभवराव पिचड 1 नंबरला, मी 2 नंबरला, अशोकराव बांगरे 3 नंबरला. म्हणजे थोडक्यात दोन्ही वेळेस मला 2 नंबरची मतं पडली आहेत, म्हणजे पब्लिक ॲक्सेप्टन्स सिद्ध झालेला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडे जे उमेदवार उपलब्ध आहेत त्यातील फक्त सतीश बांगरे यांनी 2014ची निवडणूक काँग्रेसकडून लढवली होती, त्यांना 5,500 मतं पडली होती. इतर उमेदवारांनी अजून विधानसभा फेस केलेली नसल्यामुळे त्यांचा पब्लिक ॲक्सेप्टन्स किती आहे ते सिद्ध व्हायचं आहे. दुसरा मुद्दा, मी गेली 15 वर्ष एकाच पक्षात आहे आणि मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षी जे पक्षफुटीचे प्रकार झाले, ज्या गद्दारीचा प्रकार झाला, जे 50 खोके एकदम ओके अशा प्रकारचे ज्या घटना घडल्या, त्या पार्श्वभूमीवर प्रामाणिकपणा, एकनिष्ठता हा गुण खरं म्हणजे प्रकर्षाने पुढे आलेला आहे आणि मी त्या कसोटीला उतरतोय, कारण गेली 15 वर्ष आल्यापासून एकाच पक्षात आहे आणि म्हणून तोही माझा प्लस पॉईंट होऊ शकतो. तिसरा, मला प्रशासकीय नॉलेज आहे, प्रशासकीय अनुभव आहे. मी LIC मध्ये स्टेट बँकेत कॅशियर म्हणून, त्याचबरोबर विक्री कर खात्यामध्ये सहाय्यक आयुक्त म्हणून आणि पोलीस खात्यामध्ये 17 वर्ष सहाय्यक पोलीस आयुक्त आणि पोलीस उपायुक्त म्हणजेच पोलीस अधीक्षक या पदांवर काम केलेलं आहे. त्याचबरोबर मला तिसरा मुद्दा जो हायलाइट करायचा आहे तो असा, मी कॉलेज जीवनापासून आदिवासी सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत आहे की जो आपल्या तालुक्यात उपलब्ध पर्यायामध्ये किंवा एकूण जे उमेदवार आहेत त्यातील सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत असलेला एकही उमेदवार उपलब्ध नाही, हा माझा प्लस पॉईंट आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं, माझं शिक्षण असेल, मी स्पर्धा परीक्षा बऱ्याचदा क्रॅक केला, MPSC दोनदा पास झालो, त्यामुळे अशा प्रकारचं प्रशासकीय नॉलेज असेल किंवा आपण एकूणच असं म्हणू की माझ्या जीवनामध्ये आमदारकीला जे लायक क्वालिटीज आहेत तो अनुभव, मग तो भाषण कला असेल, त्याचबरोबर अभ्यास असेल किंवा मांडण्याची पद्धती असेल, कारण आमदार हा कायदे मंडळात जाऊन कायदे करणारा खरं म्हणजे प्रतिनिधी असतो. तशा प्रकारच्या क्रायटेरियामध्ये या स्टिकमध्ये मी पूर्णतः बसतो असं माझं प्रामाणिक मत आहे आणि म्हणून इतरांच्या पेक्षा उमेदवारीमध्ये मला झुकतं माप मिळावं असं माझं प्रामाणिक मत आहे. एवढंच नव्हे तर शिवसैनिकांचं असं मत आहे, उघडपणे बोलतात, तुम्ही वाटल्यास मुलाखती घ्या, त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या माणसांनी समजा ज्यांच्यामुळे आमचा उमेदवार दोनदा पडला त्याच घरात तुम्ही उमेदवार देणार असाल तर कदाचित शिवसैनिक मतदान करतीलच याची काही खात्री नाही. आणि आपण त्याचं उदाहरण पाहिलं असेल, मागच्या 2019ला महायुती असताना सुद्धा आमच्या शिवसैनिकांनी वैभवराव पिचड यांना मतदान न करता डॉक्टर लहामटे यांना मतदान केलं होतं. आणि मग जर तसे आपल्याला शिवसेनेच्या मतांची फूट टाळायची असेल तर मी शिवसेनेचा उमेदवार म्हणून जर आपण महाविकास आघाडीकडे उमेदवारी दिली तर शिवसेनेच्या मतांची बेरीज आपण नक्की करू शकतो असं माझं मत आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता मी या उमेदवारीचा प्रबळ दावेदार आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणखी एक मुद्दा सांगायचा राहिला, सार्वजनिक जीवनामध्ये पारदर्शी असावा असं माझं प्रामाणिक मत आहे. गेली 15 वर्षे आपण पाहिलं असेल, कुठल्या ठेकेदाराला दम दिलाय, कुठे पैसे घेतलेत, कुठला हप्ता वसूल केलाय, असं एखादं उदाहरण द्यावं. आणि जेव्हा वैयक्तिक जीवन असेल, राजकीय जीवन असेल, सामाजिक जीवन असेल, पारदर्शी जगत असताना मग तुमचं व्यसनाधीनता असेल, तुमचं वैयक्तिक चारित्र्य असेल, या सगळ्या गोष्टी खरं म्हणजे विचारात घेतल्याच गेल्या पाहिजेत या मताचा मी आहे. आणि एक आदर्श राजकारणासाठी त्या गोष्टी आवश्यक आहेत. त्या गोष्टी कदाचित नव्हे, माझी खात्री आहे त्या माझ्यात आहेत असं माझं प्रामाणिक मत असल्यामुळे इतर उमेदवारांच्या तुलनेत टाकणभर मला पसंती जास्त द्यावी असं माझं प्रामाणिक मत आहे.
सर, तुम्ही मगापासून असं सांगताय की मी महाविकास आघाडीकडनं उमेदवारी करतोय, मला ती शरदचंद्र पवार पक्षाकडनं मिळावी किंवा शिवसेनेकडनं मिळावी असं तुम्ही मगापासून सांगताय. मी महायुतीचा उमेदवार नाहीये असं तुम्ही मगापासून सांगताय. मग मला असं म्हणायचंय, जर कदाचित तुम्हाला उद्या उमेदवारी मिळाली तर ठीक, परंतु जर उमेदवारी मिळाली नाही तर तुमची काय भूमिका असणार आहे?
नाही, ते आता या प्रसंगी मी आपल्याला काही सांगत नाही. सध्या तरी मी महाविकास आघाडी आणि पवार साहेबांकडे जागा त्यांच्याकडे राष्ट्रवादीकडे असल्यामुळे मी त्यांच्या पक्षाकडून उमेदवारी मागतोय आणि ती मिळावी अशी माझी विनंती आहे.
त्यानंतर तुम्ही मगापासून असं सांगताय की दुरंगी झाली असती तर कदाचित मी आमदार झाला असतो, तिरंगीमुळे मतांची विभागणी झाली आणि मी त्यावेळेस माझा पराभव झाला. मग गेल्या निवडणुकीमध्ये हा प्रयोग झाला, दुरंगी लढत झाली, सर्वजण एकत्र आलात आणि त्यावेळेस मात्र जे ठरलं त्याच्याप्रमाणे तुम्ही डॉक्टर लहामटेंना सर्व उमेदवारांनी माघार घेत त्या ठिकाणी पाठिंबा दिला. नेमकं काय त्यावेळेस शिजलं होतं, काय ठरलं होतं आणि काय पुढे भविष्यात करायचं होतं, काय म्हणजे काय नेमकं शिजलं त्यावेळेस?
एक चांगला प्रश्न विचारलात आपण. खरं म्हणजे 2019ला देखील आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन असं ठरवलं की पिचडांच्या विरोधात आपण एकाच एक उमेदवार देऊया आणि त्यांचा पराभव करूया. त्याप्रमाणे खरं म्हणजे गेल्या दोन विधानसभांमध्ये मला 2 नंबरची मत असताना तिसऱ्यांदा माझाच क्लेम होता, तरी सुद्धा मी थांबलो, त्याग केला आणि त्या दरम्यान घोरपडा देवीला काही शपथविधी झाला होता. त्यात असं ठरलं होतं की समजा ज्याला संधी मिळेल त्याला आपण सगळ्यांनी पाठिंबा द्यायचा, बाकीच्यांनी थांबून घ्यायचं आणि मग नॅचरली ज्याला संधी मिळेल त्यांनी पुढच्या वेळेस थांबून घ्यायचंय, परंतु कुणाला चाल द्यायची असं काही ठरलेलं नव्हतं. पण जर तोच न्याय झाला असेल आणि डॉक्टर लहामटेंचा टर्म झाला असेल त्यांनी थांबून घ्यावं, आता ते माहितीच असल्यामुळे आम्ही तसं काही त्याच्यावर बोलणार नाही, पण असं ठरलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीचा विचार केला तर सिनियरिटीनुसार माझाच नंबर लागायला पाहिजे त्या त्या न्यायानं. आणि खरं म्हणजे तशी संधी मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर आपण एकास एक केलं पण लाभार्थी कोण होते मग त्याच्यामध्ये? उदाहरणार्थ लहामटे आमदारकी मिळाली, त्यांच्या वडिलांना तुमच्या कारखान्याचं डायरेक्टर पद आहे. त्याचबरोबर समजा बांगरेच्या घरात सुद्धा आपण जर पाहिलं, कारखान्याचं व्हाईस चेअरमन पद मॅडमकडे आहे. त्याचबरोबर तुमच्या जिल्हा बँकेचं संचालक पद आहे आणि मधल्या काळात मॅडमकडे आपल्या आदिवासी विकास प्रकल्पाचं अध्यक्षपद होतं.
संचालक.
मग माझं असं म्हणणं आहे की आपण जर लोकशाहीमध्ये असू तर घराणेशाहीपेक्षा सर्वांना जर आपण सांभाळून घेतलं तर, आणि जर सतीश भांगरे असेल म्हणून त्याची भरपाई करण्यासाठी काही काही योजना लागू केली, त्याचा काही फार परिणाम होईल असं मला वाटत नाही.
तुम्ही मगाशी सर सांगितलं की तालुक्यामध्ये अजून पाणी अडवण्याची गरज आहे किंवा पाण्याचा पिण्याचा प्रश्न अजून या ठिकाणी तालुक्यामध्ये या ठिकाणी आहे. परंतु माजी मंत्री मधुकरराव पिचड यांच्याकडनं एक दावा केला जातोय किंवा त्यांच्याकडनं त्यांच्या मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा किंवा या निवडणुकीमध्ये सुद्धा एक अजेंडा त्या ठिकाणी असू शकेल की गेल्या 40 वर्षामध्ये मधुकरराव पिचड यांनी तालुक्यामध्ये पाणी अडवण्याचं मोठं काम केल्याचा दावा त्या ठिकाणी केला जातोय. निळवंडे धरण असेल, पिंपळगाव खांडा धरण असेल किंवा त्यासोबत आणखी 18 छोटी मोठी धरणं या ठिकाणी तालुक्यात बांधली गेली आणि मोठ्या प्रमाणात पाणी अडवलं गेलं. मग तुम्ही कसं म्हणता की तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे?
त्यावर बोलता येईल, त्याच्यानंतर बोलता येईल, त्यावर नंतर बोलता येईल.
ठीक आहे. त्यानंतर साहेब अजून एक प्रश्न, शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही मगाशी तालुक्याचं व्हिजन मांडलं, तालुक्याचे जे आणखी काही जे प्रश्न आहेत ते सुद्धा या ठिकाणी मांडले, परंतु ही सगळी भूमिका घेत असताना आता जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, आता जी काही राजकीय अस्वस्थता या ठिकाणी तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे, एकीकडं अजित पवार गटाचा उमेदवार जे आहे तर डॉक्टर लहामटे म्हणून हे त्या ठिकाणी शाश्वतपणे त्या ठिकाणी आत्मविश्वासाने सांगताय की माझी उमेदवारी त्या ठिकाणी होणार आहे, परंतु महाविकास आघाडीमध्ये मात्र अजून एकमत होताना दिसत नाही, अजून उमेदवार फायनल होताना दिसत नाही, निवडणूक अगदी टप्प्यावर येऊन पोहोचली आहे. तर ह्या अस्वस्थतेमुळं किंवा ह्या अजून निर्णय होत नसल्यामुळं याचा फटका महाविकास आघाडीला बसू शकतो का?
नाही नाही, अजिबात नाही. खरं म्हणजे तुम्ही थोडंसं गोंधळ करताय. पिचड साहेब महाविकास आघाडीचे घटक नाही आहेत, फॉर your information. ते महायुतीमध्ये आहेत आणि त्यांचं अजिबात पटत नाही. म्हणजे वैभवराव असतील आणि डॉक्टर लहामटे असतील, त्यांची अगदी लिटरली भांडणं होतात. तसा प्रकार आमच्या महाविकास आघाडीत नाही आणि वरिष्ठ जो उमेदवार देतील तो आम्हाला मान्य राहील. आम्ही एकत्रित काम करू. आणि म्हणून तुम्ही जो प्रश्न विचारला ना आता धरणांच्या बाबत, त्याच्यावर देखील माझ्याकडे बोलण्यासारखं भरपूर आहे, पण वन ॲट अ टाइम.
हे होते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि ज्यांनी विधानसभा निवडणूक यापूर्वी लढवल्यात आणि 2 नंबरची मतं तालुक्यामध्ये या ठिकाणी घेतली, हे होते ज्येष्ठ नेते मधुकरराव तळपाडे यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा केली. ते सांगतायत की महाविकास आघाडीचा जो उमेदवार ते महाविकास आघाडीत देईल त्याचं मी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करेल. येणारा भविष्यकाळच हे आपल्याला या ठिकाणी सांगू शकेल की मधुकर तळपाडे यांची भूमिका काय असेल, हे येणारा काळच सांगेल. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.